नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. एकदम झोपेतून उठल्यासारखी मी दिसत असेल, पण नाही, झोपेतून उठले त्याला बराच वेळ झालेला आहे. आवी सकाळी सकाळी 7:30 वाजताच, आज पहिलाच दिवस आहे त्याचा इथला ऑफिसचा, त्यामुळे एवढ्या लवकर उठून तो सुद्धा ऑफिसला गेलेला आहे. आणि मला आता दिवसभर बिल्लूसोबत थांबायचं आहे. उद्यापासून कदाचित प्लॅन वेगळा होऊ शकतो, कदाचित आम्ही ऑफिसला पण जाऊ शकतो त्याच्यासोबत. तर आज तो सगळं तिथं चेक करेल की कसं काय अलाव आहे नाही वगैरे, आणि मग आम्ही ठरवू. पण मला आता उठल्या उठल्या पहिलं काम आहे जे घरात सुद्धा आपल्या सगळ्यांना असतं, ते म्हणजे घर आवरायचं. तसं आता हे रूम आवरायची, सगळं पांघरून वगैरे हे सगळं पडलेलं आहे, तर हे सगळं आवरेन म्हणतीये पहिल्यांदा. त्यानंतर व्हिडिओ एडिट करायचा आहे. म्हणजे याच्या आधी तुम्ही जो व्हिडिओ बघितलेला आहे की आम्ही इथे पोहोचलो तोपर्यंतचा जो व्हिडिओ होता, तर तो मी आत्ता एडिट करणार आहे. व्हिडिओ एडिट करून झाल्यानंतर मी विचार करते की बिल्वला घेऊन मी जरा हे हॉटेल एक्सप्लोअर करेन, कारण इथं स्विमिंग पूल आहे, मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया वगैरे आहे का ते सुद्धा मला बघायचं आहे. तर तसं काही असलं तर बिल्वचा वेळ छान जाईल, त्यामुळं तर त्या गोष्टी करायच्या आहेत. काल शॉपिंग केली आम्ही, पण दुकानांमध्ये मी फार तुम्हाला काही दाखवू शकले नाही. याचं कारण म्हणजे छोटी छोटी दुकानं होती, एकतर त्यांना आपली भाषा माहिती नाहीये, त्यांना विचारायचा प्रॉब्लेम की इथं फिल्मिंग करू की नको, त्यांना काय वाटेल, एकतर आपण इथले नाही आहोत त्यामुळे त्यांचा विश्वास बसेल नाही बसेल, त्यामुळं मी ती रिस्क घेतली नाही. पण मला एक जाणवलं बरं का, की आपण एखाद्या आपल्या इथं जेव्हा दुसरीकडून दुसऱ्या भागातली माणसं येतात ज्यांना आपली मराठी भाषा येत नसते, त्यावेळी त्यांना कसं वाटत असेल तो फील आम्हाला काल आलेला होता. की साध्या साध्या गोष्टी म्हणजे मीठ, दूध वगैरे कसं मागायचं कळत नव्हतं, प्रत्येक वेळी त्या गुगलची मदत घ्यायला लागत होती. तर असा सगळा हा कारभार. पण हे सुद्धा कळलं की चालू शकतं, म्हणजे अगदीच काही अडत नाही. आता तर आपण अशा जगात आहोत की जिथं तुम्हाला कुठूनही कुठं जायचं असेल तर गुगल मॅप सोबतीला आहे, किंवा कुणाशीही काही बोलायचं असेल तर गुगल ट्रान्सलेट सोबतीला आहे. त्यामुळे ही केवढी मोठी प्रगती आहे ना असं वाटलं मला. तर हे रूम सगळी आवरून घेते, त्यानंतर थोडा वेळ व्हिडिओ एडिटिंग करते आणि मग बिल्वसोबत थोडासा दिवसभर कसा वेळ घालवला, संध्याकाळी आवी आल्यावर काय काय केलं ते सगळं तुम्हाला दाखवते. नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. खरं तर मग मेक्सिकोचा असं आता 15 दिवस म्हणावं लागणार आहे, कारण आपण मेक्सिकोला निघालेलो आहोत.
इथं अभ्यास कसा करत बसलास?
मेक्सिको हा एक देश आहे जो बरोबर
अभ्यास करत बसलाय ना? आता आपल्याला ह्याच्या इथून कट करायचं आहे. बघ इकडे बघ,
फ्लाईट येईल 2 तासात आणि मग आपण बोटिंग करूयात.
सिलेक्ट केलं का? हे दे, इथून कमांड दाबायचं आणि डिलीट हे दाबायचं.
सगळंच डिलीट केलं. <laughs> असा व्हिडिओ कसा करशील? थांब, कमांड दाबायचं आपल्याला, एक मिनिट.
ओके, दाबतो.
कमांड कुठे आहे?
This is command.
No, this is not. हे बघ, कमांड आणि
Command.
हे ब्रॅकेट. एक मिनिट, हा तू कमांड दाब, मी हे ब्रॅकेट दाबते. कमांड दाब इथं.
Command.
अरे at a time like this. हे बघ, लाईक दिस. हळूहळू आता इथं सगळ्या सीट्स भरायला सुरुवात झाली आहे. मगाशी आम्ही आलो तेव्हा कोणीच नव्हतं. मला एअरपोर्टवर आज फिरावंसं पण वाटत नाहीये.
व्हिडिओ एडिट करून झालेला आहे. आवी येईल आता थोड्या वेळात. मध्ये खूप तास गेलेले आहेत, आमचं खाणं पिणं हे ते सगळं झालं आणि असं वाटत होतं की काय करायचं काय करायचं, बाहेर पडायचं का, मी आणि बिल्बो दोघेच बाहेर पडायचं असं मी त्याला म्हणत होते की चल जाऊयात आपण फिरून येऊयात, पण तो अजिबात तयार नाही. त्याचं म्हणणं की बाबा येऊ दे, मग बाबा आल्यावरच आपण बाहेर पडायचं. त्यामुळं एवढा वेळ वाट बघितल्यानंतर मी आवरायला घेतला. आता म्हटलं त्याचा फोन आलाय, तो ऑफिसमधून येईल, आल्यानंतर थोड्या वेळात आम्ही बाहेर पडू, तोपर्यंत आवरून तयार राहिलं पाहिजे, म्हणून मग मी आवरायला घेतलेला आहे. हा माझा छोटासा ज्वेलरी बॉक्स आहे. आता आम्हाला जायचं आहे एका मार्केटमध्ये. आपण ज्या ठिकाणी जातो तिथल्या लोकल गोष्टी जास्तीत जास्त एक्सप्लोअर करता येतील तेवढ्या कराव्यात असं मला वाटतं, कारण त्या गोष्टींमधून तिथल्या माणसांचं राहणीमान कळतं, तिथलं कल्चर कळतं. त्यासाठी मग इथले लोकल स्ट्रीट मार्केट्स जे असतील किंवा भाजी मार्केट जे असतील, इथले तुम्हाला मेक्सिकन डान्स माहिती आहेत का? फोक डान्स वगैरे असे झगे असतात त्यांचे पायघोळ आणि ते घालून त्यांच्या एक अशा स्पेसिफिक स्टेप्स असतात, तर तसे सुद्धा शो इथं होतात असं मला कळलेलं आहे. त्याचं सुद्धा मी बघणार आहे की जवळपास थिएटर आहे किंवा कसे ओपन थिएटरमध्ये ते शोज होतात वगैरे, कारण मला या सगळ्या गोष्टींमध्ये खूप म्हणजे खूप इंटरेस्ट आहे. मी एक दीड महिना गोव्यात सुद्धा राहिले होते, गोव्यातल्या आदिवासींच्या जीवनशैलीचा अभ्यास करण्यासाठी, आणि तेव्हा या सगळ्या गोष्टी, त्यांची वाद्य, त्यांचं संगीत, लोकसंगीत जे आहे ते कशा प्रकारे साडी नेसतात, कसा ड्रेस असतो, हे सगळं सगळं मी करून बघितलेलं सुद्धा होतं स्वतः तिथे. तिथे माझ्या मैत्रिणी झालेल्या होत्या. त्यामुळं इथलं सुद्धा जे काही लोकल गोष्टी आहेत त्या एक्सप्लोअर करणार आहे. इथं खूप जास्त म्युझियम्स वगैरे आहेत असं येण्याच्या आधी मी वाचलेलं होतं, तर आपण ते पण बघूयात की कशा टाईपचे म्युझियम्स आहेत. आणि अजून सुद्धा दोन वर्ल्ड फेमस गोष्टी आहेत इथं, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा त्या कुठे आहेत. मी इथे राहते, जिथे राहते आता तिथून 50 किलोमीटरवर आहेत. आणि इथली मोजमापं सुद्धा आपल्यासारखीच आहे, म्हणजे अमेरिकेत गॅलन, माइल्स असं मोजलं जातं, तर इथं तशी एककं नाही आहेत, इथं सेम भारतासारखी आहेत. अंतर किलोमीटरमध्ये मोजतील किंवा दूध, पाणी, द्रवपदार्थ हे लिटरमध्ये मोजतील. तर त्यामुळं सुद्धा हा एक सारखेपणा आहे आपल्या आणि यांच्या रोजच्या व्यवहारातला.
तर थोड्या वेळात येईल आवी. आला की मला पहिला विचारेल, काय केलंस दिवसभर, कुठली कुठली ठिकाणं शोधून ठेवलीस. आणि मी त्याला सांगेन तू गेल्यावर तसं थोडंसं बोर झालं, पण व्हिडिओ वगैरे एडिट करायचा होता, त्यामुळं थोडा वेळ गेला. थोडा वेळ बिलवाशी खेळले, थोडा वेळ रील स्क्रोल करत बसले, थोडा नाही थोडा जास्तच वेळ. आणि या ट्रिपसाठी नवीन गॉगल घेतलाय. बिलवा अशी वाट बघतोय बाबाची. किती वाजले बिलवा? किती वाजले?
5:29.
आणि बाबा किती वाजता येतो म्हणाला?
5:30.
एक एक मिनिट वाट बघतोय ना बाबाची.
Oh, there's one more hour.
हो ना. One more hour नाही, एक मिनिट आहे अजून. किती वेळ आहे अजून?
एक मिनिट.
एका मिनिटानंतर वाजलं.
वाजलं. हो.
किती झालं मग आता?
हे बघ.
<laughs> वाजलं. किती वाजलं?
5:30.
5:30 वाजलं, पण दार नाही वाजलं अजून.
हो.
Hi. How was your day?
Good.
Did
बाबा,
you miss me?
Yes,
How much? No, no.
Shoe पॉलिशचा इथे एक वेगळाच विषय. आता बाहेर पडलो आम्ही, चांगलीच संध्याकाळ झाली, त्यामुळे लांब कुठेच जाता येणार नाही. जवळचं ग्रोसरी स्टोअर आम्ही एक मार्केट छोटंसं जे आहे ते बघायचं म्हणतोय. वॉलमार्ट समथिंग काहीतरी नाव आहे त्याचं. USच्या वॉलमार्ट सारखं आहे की वेगळं आहे काय माहिती, मिनी वॉलमार्ट असं त्यांनी म्हटलंय. फार लांब जाता येणार नाही. एक मार्केट छान शोधलं होतं मी, पण वेळ झाल्यामुळं नाही जाता येत आहे. कालच्यापेक्षा आज जरा गजबज वाटतेय का रे?
Go there, there, there.
हो? <laughs> तू आता असं सांगणार का एकदम? ही जी फुलं आहेत याचं जकरांडा असं नाव आहे आणि त्याचा सध्या सीझन आहे. अख्खी झाडाच्या झाडं इथं अशी जांभळी जांभळी दिसतात. आत्ता रंग नाही दिसणार, जस्ट एक फुल पडलं आणि मी ते घेतलं, तुम्हाला दाखवते. इथे रस्त्यांवर विक्रेते बरेच दिसतात, जसे आपल्याकडे सुद्धा असतात. छान छान फुलं विकत बसलेले, बास्केट्स, बांबूच्या वस्तू. तो सुद्धा मगाशी मला एक स्टॉल दिसला की जिथं खूप छान छान बांबू बास्केट्स वगैरे होते. अजून एक छान गोष्ट मला इथली वाटलेली ती म्हणजे नियम सगळे पाळतायत, ट्रॅफिक रूल्स, सिग्नलला थांबतायत बरोबर, रस्ता क्रॉस करायचा असेल तर बटन दाबून रस्ता क्रॉस करायचा आहे. त्यानंतर लेन कोणी सोडत नाहीये, व्यवस्थित कार चालवतायत.
हॉर्न खूप कमी आहे.
हॉर्न्स नाके बराबर हो ना.
खूप ट्रॅफिक आहे, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक आहे, पण एक तरी जण हॉर्न वाजवतो.
हां, खूप ट्रॅफिक आहे पण हॉर्न नाही ऐकू येत आहेत.
ही पण गोष्ट चांगली आहे. स्वच्छता तर आहेच सगळीकडे.
आला हॉर्न ऐकू.
<laughs> मी असं म्हटलं आणि एक हॉर्न ऐकू आला. एखादा आहे पण एवढं जास्त प्रमाण नाही. आणि आम्हाला खूप जणांनी सांगितलं की रात्री 7:30-8 नंतर अंधार पडल्यावर शक्यतो फिरू नका बाहेर. त्यामुळं खरं तर आम्ही त्याला आमच्या मार्केटला नाही जात आहोत.
म्हणजे इथं असा काही प्रॉब्लेम नाही असं नाही सांगितलं. हा एरिया खूप, हा जो एरिया आहे ना मेक्सिको सिटी मधला, इथं सगळे 5 स्टार हॉटेल्स आहेत. हा खूप सधन एरिया आहे. म्हणजे मॅनेजर सांगत होता की money comes from this place. त्यामुळे इथं खूप कमी किंवा नाहीच क्राईम रेट, पण डाऊनटाऊनला खूप आहे. डाऊनटाऊनला इथली लोकल लोक सुद्धा जात नाहीत. ते सांगतात आम्ही सुद्धा जायला घाबरतो, जर काही काम असेल तरच जातो, ते पण खूप काळजी घेऊन.
That's blue Joy. Wait, why are you holding a bike?
तर असं आहे एकंदरीत. आणि आल्या आल्या ते तर जाणवलंच आहे की सधन एरिया आहे हा खूपच. फॅशन सेन्स मला इथल्या बायकांचा या एरियात खूपच छान वाटतोय. वेगळाच फॅशन सेन्स आहे आणि भारी वाटतंय. हे आहे वॉलमार्ट. इथून खालून अभिनी स्पॅनिश मधला बोर्ड वाचलाय, एंट्राडा आणि म्हणतोय म्हणजे एंट्रन्स असणार. अंदाज लावायचं काम सुरू आहे. मिनी वॉलमार्ट असं म्हटलेलं आवी त्यांनी.
Express
express Walmart, okay. मी म्हटलेलं ना आंबे दिसणार आहे तिथं.
$3,
<laughs>
$63.
तर असे हे मेक्सिकन आंबे आहेत.
What? Mango, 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 mango. This one.
ही इथली काही लोकल फळं आहेत. चिकू आहे, स्टार फ्रूट आहे, व्हाईट क्लाउड ॲपल्स आहेत, प्लम, पीचेस, पेरू आहेत छोटे छोटे, त्यानंतर किवी आहे, कोकयाम आहे आणि हे येलो पॅशन फ्रूट आणि इकडं आपली संत्री बिंत्री. हा भाज्यांचा सेक्शन आहे ज्यामधल्या मला खूप कमी भाज्या ओळखीच्या वाटतात. बऱ्याचशा भाज्या ओळखत नाही आहेत, पण खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या इथं दिसत आहेत. भाजी मंडई बघायला मिळाली तर त्या काचेशिवाय दिसतील आपल्याला. अजून एक गोष्ट मला जी जाणवली ती म्हणजे प्रोडक्ट सेम आहेत जे की USमध्ये आहेत तेच, फक्त सगळ्यावरची नावं आणि जे काही डिटेल्स लिहिलेले असतात तर ते स्पॅनिशमध्ये लिहिलेले आहेत, बाकी ब्रँड वगैरे सेम. वेगवेगळ्या प्रकारचे ताजे ब्रेड्ससुद्धा आहेत इथं, आकर्षक दिसत आहेत ते सुद्धा एकदम. किमतींमध्ये बराच फरक आहे, जसं की अंडी आता खूप महाग झालेली आहेत USमध्ये, तर इथं अजूनही स्वस्त वाटत आहेत. अवीला बिल्लूला चॉकलेट केक आवडतो, त्यामुळे त्यांच्यासाठी एक छोटासा बॉक्स चॉकलेट केकचा आहे, तर तो घेतोय आम्ही आणि आता चेकआउट करायचंय. काय काय घेतलंय क्राफ्टसाठी तू ते सांग.
So I'm having tape,
tape आहे का?
markers,
अरे मुद्दाम उलट पलट करतोय.
and scissors.
Chungu.
You are a funny boy.
We are a buddy boy.
बिल्वसाठी क्राफ्टचं सामान घेतलं काय काय, कारण तेवढं तरी त्याला रमेल तो, कारण चिकटपट्टी, कात्री हे सगळं अलाव नव्हतं येताना आणायला.
We took one wrong scissors.
याच्या आधी केबिन बॅगमध्ये मी जेव्हा ठेवलेली कात्री, चिकटपट्टी, तेव्हा ती त्यांनी काढून घेतली होती. त्यामुळे आता ते आता जाताना सुद्धा जे राहील ते इथंच ठेवून आम्हाला जायला लागणार आहे. पण ॲटलिस्ट थोडे दिवस आहे तेवढे दिवस तो रमेल इथं, म्हणून घेतलं त्याच्यासाठी.
Then
आणि हे वॉलमार्ट नॉर्मलच आहे आपल्याकडं.
I can't see this blue
US मधलं एक वॉलमार्ट मी तुम्हाला दाखवलं होतं तसंच आहे. ॲक्च्युली त्याच्यापेक्षा फार छोटं आहे हे.
blue tape.
7 वाजलेत, अंधार पडतोय. आता आम्ही परत हॉटेलकडे निघालेलो आहोत. कालच्यापेक्षा गर्दी जास्त आहे, कारण काल पब्लिक हॉलिडे होता इथं, आज नाही आहे त्यामुळं. घरात आल्या आल्या बिल्व इथं क्राफ्ट करण्यात बिझी झाला आणि मी घरात घरात का म्हणतीये, बहुतेक आता इथे राहतं त्यामुळे माझ्या तोंडात घरात असंच येतंय.
Making good progress. Look, I'm making good progress.
हा, छान करतोयस तू, काय करतोयस?
I'm making a DS dock.
बरं ठीक आहे, काय जे करतोयस ते छान करतोयस. आता जेवायचंय, चला. जेवण सुद्धा आलेलं आहे आमचं. दावत म्हणून इथे एक इंडियन रेस्टॉरंट आहे, आम्ही म्हणाला ट्राय तरी करूयात. बाकी विकेंडला बाहेर जाणार तेव्हा मेक्सिकन फूड खाणं होईलच, पण आज हे दावतमधून ऑर्डर केलेलं आहे. काय काय केलंस?
द्यायला धावत आलेला माणूस.
असले जोक करशील का तू?
नान.
पॅकेजिंग चांगलं आहे यांचं.
हो,
अरे वा, हे असले बायोडिग्रेडेबल डिस्पोजेबल्स आहेत.
गरम आहे आणि आणि हो म्हणजे इन्सुलेशन आहे याला.
ओ, चिकन कढाई, नान, राईस. आता आम्ही जेवणार आहे, भूक लागली. आवीला सुद्धा खूप भूक लागली आहे.
खूप भूक लागली, सकाळी जेवलो मी.
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. बाय आवी, बाय करा.
Bye, good night.